शुभविवाह या मालिकेच्या 22 ऑगस्टच्या भागामध्ये आता ज्या वकिलांना आकाशने बोलवलेलं असतं आणि त्यांना डिवोर्स पेपरचं सत्य सांगितलेलं असतं, त्याच वकिलांनी फोन करून भूमीला बोलवलेलं असतं. भूमी म्हणते, काय झालं वकील साहेब, तुम्ही मला इथे का बोलवलं? यावरती मग ते सांगायला लागतात, मी तुम्हाला बोलवलं नाही, तुम्हाला बोलवणारे हे आहेत. असं म्हटल्यावरती भूमी आता मागे वळून पाहते, तिकडे आकाश आलेला असतो. आकाश, काय गरज आहे तुला हे सगळं नाटक करण्याची? का तू वकील साहेबांचा आधार घेऊन मला इथे बोलवलंस? यावरती आकाश म्हणतो, हे बघ, ते बोलण्याची ही वेळ नाहीये, मला तुला जे सांगायचंय ना ते महत्वाचं आहे. हे बघ भूमी, मला सगळं सत्य समजलेलं आहे. तू माझ्याशी कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास ना तरी हे डिवोर्सचे पेपर तू शंकरशणच्या घरी जाण्याच्या आधीच तयार केलेले आहेत शंकरशणने. म्हणजे मी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये होतो त्यानंतर आधी ऑपरेशनच्या तो 4 दिवस गायब होता, त्यानंतर नंतर ऑपरेशनच्या 4 दिवस गायब होता आणि त्याच वेळेला त्याने हे आधी पेपर बनवलेत माझं ऑपरेशन करायच्या आधी. भूमी मला सांग, तो तुला ब्लॅकमेल करतोय ना, आणि म्हणूनच माझं ऑपरेशन करावं म्हणूनच तू हे सगळं केलंयस ना? बोल भूमी बोल, आता गप्प बसू नको. असं म्हणत त्याने अचूक पद्धतीने सगळं डिकोड केलेलं असतं की भूमी असं का वागते, शंकरशणच्या घरी का राहायला गेली. रागिणी लपून छपून हे सगळं पाहत असते आणि ती विचार करत असते, ह्या आकाशचं करायचं तरी काय, का इतका मागे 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 करत असतो. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू कितीही गप्प राहण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा मला माहिती आहे की हे सगळं सगळं शंकरशणने तुझ्याकडून करवून आणलेलं आहे. तू आता गप्प बसू नको, बोल लवकर. यावरती आता इकडे भूमिका ही बोलत नाही, ते निघून जात असते. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी मी तुझ्या उत्तराची वाट पाहतोय, तू मला असं उत्तर न देता अजिबात जाऊ शकत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश शेवटचा उपाय लागू करतो आणि तो म्हणतो, तुला क्षितिजाची शपथ आहे, बोल आता क्षितिजाची शपथ म्हणून तू जाशील का? क्षितिजाची शपथ आहे की मला खरं खरं काय घडलं ते तुला सांगावंच लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे भूमी थांबते आणि तो सांगायला लागतो, बोल, तू क्षितिजाची शपथ घेऊन सांग, सांग मला नक्की आता काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे भूमी सांगायला लागते, हे बघ आकाश, तू मला ह्या शपथेच्या खेळामध्ये अडकवू नकोस. मी एक गोष्ट सांगू, हे शपथेचे खेळ मला नाही खेळायचे आहेत. तू मला क्षितिजाची शपथ दिलीस ना, मी तुला माझी शपथ देते की तू मला काहीही विचारायचं नाहीये, समजलं? असं म्हटल्यावरती आकाश सांगायला लागतो, भूमी काय चाललंय तुझं? यावरती भूमी म्हणते, हे शपथेचे खेळ खेळायला आपण काही लहान नाही आहोत. हे बघ, शंकरशणने केस मागे घेतली कारण त्यांना तुझ्यावरती दया आली होती, तुझ्यावरती दया आली म्हणूनच त्यांनी ही केस मागे घेतले, बस, बाकी दुसरं कोणतंही कारण नाहीये आणि दुसरं काहीही कोणतंही नाहीये. असं म्हटल्यावरती आकाश आता सांगायला लागतो, भूमी ऐक. पण भूमी काही ऐकत नाही. भूमी सांगते, हो.
हेच सत्य आहे, बाकी काहीही सत्य याच्यामध्ये दडलेलं नाहीये. असं म्हणत भूमी आकाशला तेव्हा सुद्धा काही खरं सांगत नाही आणि आकाशला ती गोल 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 घुमवते आणि अजूनही तिने आता नक्की काय घडले हे न सांगितल्यामुळे आकाश खूप उदास असतो. त्याला कळालेलं असतं की काहीतरी भूमीचा या सगळ्यामध्ये रोल आहे, म्हणजे भूमी या सगळ्यामध्ये आपल्यापासून लपवते, पण काय लपवते हे मात्र त्याला काही कळत नसतं आणि त्यामुळे तो खूपच अस्वस्थ असतो. बरं, हे सगळं चालू असताना घरी आता एक कुरिअर येतं. हे कुरिअर ॲक्च्युली घरी येणं अपेक्षित नसतं. ते कुरिअर घरी आल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच मानसी येते. मानसी येते आणि इन्शुरन्स कंपनीचं कुरिअर घेते आणि ती विचार करते रागिणी पटवर्धन यांच्या नावाने कुरिअर, आणि ती उघडून पाहते तर अभिजितचे इन्शुरन्सचे पैसे रागिणीला भेटलेले असतात. मानसीच्या डोक्यामध्ये विचार येतो कसं शक्य आहे, म्हणजे अभिजित भाऊजींच्या इन्शुरन्सचे पैसे हे मिळाले पाहिजेत ते म्हणजे पौर्णिमाला, मग हे आई का पैसे घेत आहेत आणि हे पौर्णिमाला माहिती आहे का? नाही नाही, काहीतरी गडबड आहे आणि आत्ता जर का हे पेपर मी समोर आणले तर खूप मोठा गडबड होऊ शकतो. काय करू काय करू, मला याच्या संदर्भात ताईसोबत बोललंच पाहिजे. आधी ताईसोबत बोलेन आणि मगच मी आता काय आहे ते पौर्णिमाला सांगेन. पण तेवढ्यात तिकडे पौर्णिमा येते. इकडे आता मानसीने फोन लावलेला असतो. मानसी भूमीला फोन लावते आणि तिला या पेपरच्या बद्दल सांगण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला ती आता पेपरच्या बद्दल सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला इकडे भूमी रिक्षेमध्ये बसण्यासाठी निघते. रिक्षेमध्ये ज्या वेळेला भूमी बसते, मानसीचा फोन आल्यावरती ती तो फोन घेते. आता रिक्षेचा चालक हा असतो अभिजित. अभिजित भूमीला घेऊन चाललेला असतो आणि त्याच वेळेला भूमीला रेंज नसते. भूमी सांगते, मनू 2 मिनिटात मी तुला कॉल करते, थांब हा. असं म्हटल्यावर ती मानसी सांगते, हॅलो ताई, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, मी तुला जे काही सांगते ना लवकरात लवकर ऐक. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते, मनू मनू मला रेंज नाहीये. आणि त्याच वेळेला ती सांगते, ओ दादा काय करताय तुम्ही, तुम्ही आता हळू चालवा की रिक्षा, मला फोनसुद्धा रिसीव्ह करता येत नाही, रस्त्यामध्ये खड्डे आहेत आणि तुम्ही किती फास्ट चालवत आहात. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अभिजित रिक्षा अजून फास्ट चालवायला लागतो. आता भूमी सांगायला लागते, दादा कोण आहात तुम्ही, का इतक्या फास्ट तुम्ही आता इकडे रिक्षा चालवताय? असं म्हटल्यावर ती मग लगेचच अभिजित आता जास्त फास्ट रिक्षा चालवतोय हे ज्या वेळेला आता समजतं त्यावेळेला भूमीला काहीतरी सस्पिशियस वाटतं. ती पुन्हा कॉल लावते मानसीला, पण मानसीला कॉल लावल्यावर ती पुन्हा रेंज नसते. इकडे आता रिक्षा खूप फास्ट चाललेली आहे, खूप फास्ट चाललेली आहे आणि आता सगळं सगळं विस्कळीत चाललंय. भूमीला संशय येतो, ओ दादा ऐका तरी, काय करताय तुम्ही, तुम्ही काही बोलत नाही आहात, तुम्ही काही हे करत नाही आहात, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या, मी काय सांगते ते तरी ऐका. अहो असं काय करताय दादा, थांबवा दादा थांबवा. असं म्हणत मग आता ती इकडे थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण अभिजितची रिक्षा सुसाट चालू असते. आता हा अभिजित आहे, त्याला भूमीकडून काय पाहिजे किंवा भूमीला काही सांगायचं आहे का म्हणून तो हे सगळं करतोय का, काही काही समजायला तयार नसतं आणि काहीच गोष्टी कळत नसतात. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे भूमी विचार करते, नाही नाही, मी ना आकाशला कॉल करते, मी आकाशला कॉल करते आणि आकाशला कॉल करून या सगळ्या गोष्टी सांगते. आणि त्यानंतर ती डायरेक्ट डायरेक्ट आता आकाशला कॉल करण्यासाठी निघते. ज्या वेळेला ती आकाशला कॉल करायला लागते आणि त्याच वेळेला इकडे आता मानसी ते लेटर पाहत असते. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि मग मानसी विचार करते, सध्या तरी पौर्णिमाला मी हे लेटर दाखवणं अपेक्षित नाहीये, ती काय अर्थ काढेल आणि उगाचच भांडणं होतील आणि मग आई ह्या सगळ्यापासून आपलं हे भांडं लपवून ठेवतील, मला भूमिताईसोबत आधी बोलायला पाहिजे. म्हणून आता ती तिथे असताना मानसी तिथे असताना पौर्णिमा येते. काय गं, काय तुझ्या हातामध्ये, बघू मला, असं म्हटल्यावर ती मग आता ती सांगते, काही नाही अगं, माझ्या परीक्षा सुरू होत आहेत ना, त्या संदर्भातलं लेटर आलेलं आहे. असं म्हटल्यावर ती मग आता पौर्णिमा म्हणते, खोटं बोलू नकोस, असं म्हणत हुशार पौर्णिमा तिच्या हातातून तो पेपर हिसकावून घेते. पेपर हिसकावून घेतल्यावर ती मग आता ती तो पेपर वाचायला लागते आणि ती म्हणते, पहिल्यांदा पहिल्यांदा खरं बोललीस. ज्या वेळेला पौर्णिमाची चाहूल लागलेली असते त्याच वेळेला मानसीने तो पेपर लपवून दुसरा पेपर आपल्या हातामध्ये आणलेला असतो. ॲक्च्युली मानसीचा हा मूर्खपणाच असतो. जे रागिणीचं कारस्थान आहे ते पौर्णिमासमोर येणं हे गरजेचं असतं. म्हणजे पौर्णिमाला समजणं आवश्यक आहे की रागिणी तिच्यासोबत डबल गेम खेळतीये आणि त्याच वेळेला आता इकडे तिला अक्कल आलेली असते, पण ही मूर्ख मानसी तो पेपर लपवून ठेवते. आता हा पेपर लपवण्यामागे मानसीचा काय हेतू असतो ते काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला आता इकडे पौर्णिमा मानसीचं एक्झामचं लेटर बघते आणि निघून जाते. आणि त्यावेळेला मग आता मानसी विचार करते, नाही नाही, हे जे काही लेटर आहे ना हे मी वाचलंय किंवा माझ्या हातात पडलंय हे रागिणी आत्या नाही कळलेलं पाहिजे, मग त्या जरा सावध होतील. काय करू, कसं करू, मला खरंच कळत नाहीये की मला आता या सगळ्यामध्ये लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. मग ती ते लेटर दाराच्या इथे टाकून देते, जेणेकरून कुरिअरवाला आला आणि दारातच ते लेटर टाकून गेला, अशा पद्धतीचं ती आता देखावा सुरू करते. असं म्हटल्यावर ती आता इकडे ती ते लेटर ठेवते. तोपर्यंत रागिणी घरी यायला निघते. इकडे आता भूमीचं स्ट्रगल चालू असतं. भूमी अभिजितला, रिक्षा थांबवा, रिक्षा थांबवा, दादा तुम्ही असं करू शकत नाही आहात, मला थांबवायचं आहे, दादा थांबवा, असं म्हणत ती रिक्षा थांबवायला सांगत असते. पण अभिजित कोणत्याही परिस्थितीत काही ऐकत नसतो. तो रिक्षा दामटवतोय दामटवतोय. आता इकडे आकाशला भूमीने फोन लावल्यावरती ती सांगते, हॅलो आकाश, आणि तिच्या हातातून फोन खाली पडतो. ज्या वेळेला आकाश असं वाक्य बोलून तिच्या हातातून फोन खाली पडतो, आकाशला फोन रिसीव्ह झालेला असतो आणि आता फोन खाली पडलेला असतो पण फोन चालू असतो.
तो बोलत असतो, बोल भूमी, भूमी बोल, काय झालं? यावरती भूमी आता सांगत असते, आकाश एक रिक्षावाला आहे, खूप फास्ट रिक्षा चालवतोय, त्याने बहुतेक मला किडनॅप केलंय. मी त्याला सांगण्याचा प्रयत्न करते की थांबव रिक्षा, थांबव रिक्षा, पण तो काही रिक्षा थांबवायला तयार नाहीये. त्याने बहुतेक मला किडनॅप केलंय, आकाश मला वाचव, आकाश मला वाचव, असं आता ती म्हणायला लागते. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं आकाश म्हणतो, भूमी तू कुठे आहेस, भूमी तू कुठे आहेस, मला एक्झॅक्ट सांग. भूमी आता तिला ज्या रोडनी ती चाललेली आहे त्या रोडचं काही साधारण लोकेशन जे तिला समजत असतं ते सगळं ती सांगत असते. आणि आता इकडे आकाश म्हणतो, काळजी करू नकोस, मी येतोय, मी येतोय, मी तुला वाचवतो, असं म्हणत आकाश धावत पळत भूमीच्या दिशेने चाललेला असतो. आणि इकडे तोपर्यंत अभिजीत अजूनच चिडतो आणि तो फास्ट गाडी चालवायला लागतो. काहीतरी अभिजीतचं मानसिक संतुलन बिघडलंय किंवा काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे तो आता भूमीशी बोलायला बघतोय किंवा काहीतरी चुकीचं घडतंय. इकडे भूमी फोन उचलायचा प्रयत्न करत असते, आकाश तो फोन कट करतो आणि तो फोन कट केल्यावरती मग आता आकाश तो परत फोन लावतो. फोन लावल्यावरती फोनची रिंग होत असते, पण भूमी काही फोन उचलू शकत नसते, कारण तिचा फोन रिक्षेमधून खाली पडलेला असतो आणि रिक्षा खूप वेगाने चाललेली असते. भूमीला स्वतःला बसायला सुद्धा होत नसतं, तर फोन उचलणं दूरची गोष्ट. भूमीचा फोन खाली पडल्यामुळे ती इकडे हेलकावे खात असते. भूमी इकडे तिकडे इकडे तिकडे असे ज्या वेळेला हेलकावे खात असते त्यावेळेला आकाशचा पुन्हा फोन येत असतो आणि आकाश तिला आता विचारत असतो, भूमी कशी आहेस तू? पण तो फोन रिसीव्ह करणं भूमीचा फोन रिसीव्ह करणं आकाशला शक्य नसतं. तो खूपच पॅनिक होतो. ज्या साईडने भूमीने सांगितलेलं आहे की मी इथे इथे चालले किंवा या या इथे मला आता तो घेऊन चाललेला आहे, त्या त्या साईडला आता इकडे आकाश बरोबर जायला निघतो आणि त्याला आता कळतं की भूमीचे रिक्षेला कॅप्चर केल्याशिवाय मला काहीही हे होणार नाहीये. तोपर्यंत रागिणी घरी येते आणि ते लेटर उघडते. ज्या वेळेला रागिणी ते लेटर उघडते आणि लगेचच रागिणी आता चिडते आणि ती त्या इन्शुरन्स कंपनीच्या एजंटला कॉल करते आणि ती सांगायला लागते, अरे ए मूर्खा, हे अभिजीतचं लेटर घरी का पाठवलंस तू? त्यावरती तो म्हणतो, मॅडम अहो यावेळेला खूपच गडबड झाली. म्हणजे काय झालं माहिती आहे का, म्हणजे यावेळेला माझ्याकडून ते चुकून झालं, म्हणजे मी वाट पाहत होतो की कधी लेटर येतंय कधी लेटर येतंय, पण काय झालं माहिती आहे का, ते लेटर आलं ना तेव्हा मी नेमका रजेवरती होतो आणि मग कंपनीकडून ते लेटर तुमच्यापर्यंत पोहोचलं कसं मला कळलंच नाही. यावरती ती म्हणते, मी सांगितलंय ना की हे बाय हँड मला द्यायचं, हे कोणत्याही बाबतीत लेटर आता तुम्ही माझ्या घरी नाही पाठवायचं. एक नशीब कुणी हे लेटर पाहिलेलं नाहीये. लेटर न पाहता आता इकडे ते माझ्या हातात आले, पण तुम्हाला कळतंय का, जर का कुणी ते लेटर पाहिलं असतं तर किती मोठा आणि कसा गोंधळ झाला असता, तुम्हाला समजतच नाहीये. यावरती तो म्हणतो, सॉरी सॉरी मॅडम, म्हणजे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, माफ करा. यावरती ती म्हणते, हे बघ, एकदा चूक केलेस, पुढल्या वेळेला जर चुकी केलीस ना तर तुला अशी शिक्षा देईन ना की मारून तुझी बॉडी पण कुठे सापडणार नाही. यावर तो म्हणतो, नाही नाही मॅडम अहो असं काही करू नका, हे बघा पुढल्या वेळेला अशी माझ्याकडून चूक होणार नाहीये. आणि त्यानंतर मग आता रागिणी म्हणते, ठीक आहे, बघा नीट विचार करा, आपला जीव प्रिय असेल ना तर करायचं, असं म्हणत ती आता चांगलीच त्याला धमकी देते आणि मनातल्या मनात विचार करते. त्यावरती तो म्हणतो, हे बघा म्हणजे कसं आहे, तुमची पौर्णिमा तुमची सून ही पण तुमच्याच बाजूने आहे ना. यावरती ती म्हणते, हे बघ मी कुणाच्या बाजूने नाही आणि कोण कुणाचं नसतं, पैसा महत्त्वाचा आहे, पैसा भेटल्यावर ती सगळ्यांची नियत फिरते, तू मला जास्त ज्ञान भेटू नकोस किंवा जास्त ज्ञान सांगू नकोस आणि कुणावरतीही मी विश्वास ठेवायला मी काही मूर्ख नाहीये, असं म्हणत पौर्णिमाचा सुद्धा वापर करून घेत आपल्या मुलाला मारणारी रागिणी मुलाची होऊ शकली नाही तर ती आपल्या सुनेची काय होणार आहे. मुलाला मारणाऱ्या रागिणीला फक्त पैसा प्रिय असतो, अभिजितच्या इन्शुरन्सचे पैसे हवे असतात आणि त्यासाठी हा सगळा तिने घाट घातलेला असतो. मग अभिजितच्या इन्शुरन्सचे पैसे मिळाल्यावरती ती खूपच खुश होते आणि आता लगेचच सांगायला लागते, चला काहीतरी ठीक झालं, अभिजितच्या जाण्याने मला काहीतरी फायदा झाला, असं एक आई म्हणू शकते. याचं ऐकायला सुद्धा विचित्र वाटतं. हे सगळं चालू असताना इकडे भूमीचा स्ट्रगल चालू असतो. ओ दादा थांबवा, दादा थांबवा, काय चाललंय तुमचं, का तुम्ही इतक्या जोरात रिक्षा चालवताय, दादा थांबवा. भूमी ओरडत असते, अभिजित काही ऐकत नसतो आणि इकडे आई योगेश्वरीच्या समोर मानसी येऊन धावा करत असते. तोपर्यंत मग आता आकाश त्या रिक्षाच्या दिशेने येतो आणि फायनली ज्या रोडला भूमीने सांगितलेलं असतं त्या रोडला आकाशला ती रिक्षा दिसते. रिक्षा दिसल्यावरती आकाशच्या जीवामध्ये जीव येतो आणि फायनली आकाश आता लगेचच त्या रिक्षेचा पाठलाग करायला लागतो. रिक्षेचा ज्या वेळेला तो पाठलाग करायला लागतो तो आता रिक्षेच्या मागे मागे निघतो. इकडे भूमीला चक्कर येत असते आणि त्याच वेळेला भूमी आता चक्कर येऊन पडणार तोपर्यंत इकडे आता आकाशला रिक्षा दिसल्या कारणाने खूप मोठा आता आकाशला मनामध्ये विचार येतो की काही झालं तरी भूमीला मी वाचवणार. आणि ज्या वेळेला तो त्या रिक्षेचा पाठलाग करायला लागतो त्याच वेळेला त्या रिक्षेच्या आणि आकाशच्या गाडीच्या मध्ये एक टू व्हीलरवाला येतो आणि तो टू व्हीलरवाला आकाशला अडवतो. आता तो मुद्दाम आलाय की चुकून आलाय हे काही कळत नाही, पण आकाश त्याला ओरडलो, ए बाजूला हो ना, जाऊ दे मला, असं म्हणत आकाश चिडून त्याला आता तिकडून बाजूला व्हायला सांगतो आणि धावत पळत पाठलाग करत निघतो. आणि आकाशला काहीतरी वेगळं वाटतं, तो विचार करायला लागतो, कोण आहे हा माणूस, जन्माष्टमीच्या दिवशी याला मी पाहिला होता का, नाही नाही काहीतरी गडबड आहे. हे आकाशच्या समोर येतं आणि आता आकाश खूप जोरात पाठलाग करायला लागतो. काय ह्याचं भूमीसोबत वैर असणार आहे का, हा भूमीला किडनॅप करतोय, काहीच कळत नाहीये. आणि तो ए थांब ए थांब असं म्हणत तो आता रिक्षाचा पाठलाग करत आहे. भूमी आता चक्कर येऊन पडत आहे तोपर्यंत आता इकडे लगेचच आकाशने त्या रिक्षेला थांबवलं. ए थांब भूमी, मी आलोय, भूमी आलोय, तू चिंता करू नकोस, मी आलेलो आहे, असं म्हणत आकाशने फायनली फायनली रिक्षेला थांबवायचं काम केलंय. मध्ये मध्ये अडथळे येत आहेत खरे, पण आकाश तोपर्यंत रिक्षेपर्यंत पोहोचलाय. एका सुनसान ठिकाणी आकाशने ती रिक्षा थांबवले आणि त्यानंतर मग तो गाडीतनं उतरलाय. मग रिक्षा थांबवल्यावरती इकडे आता लगेचच अभिजीत पळून जात असतो. त्यावेळेला आकाश त्याला पकडतो. कोण आहेस तू? अरे कोण आहेस तू? असं म्हणत त्याच्या तोंडावरती बांधलेला आता एक स्कार्फ असतो, तो काढण्याचा आकाश प्रयत्न करतो. आता आकाश पाठमोरा असतो आणि तो रिक्षेवाला म्हणजेच अभिजीत समोर असतो. आकाशला त्याचा चेहरा दिसत नसतो, पण भूमी त्याच्या समोरच्या साईडला उभी असते. त्यामुळे आकाश ज्या वेळेला स्कार्फ काढण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला भूमी समोरून ते पाहते. भूमी पाहते आणि भूमी आता अभिजीतला ओळखते. अभिजीत? आणि तिला संशय खरा ठरतो. जन्माष्टमीला बघितलेला तो अभिजीतच होता. कसं शक्य आहे? जो माणूस मेला, ज्याचे अंतिम संस्कार झालेत, तो परत येणं कसं शक्य आहे? आता नक्की काहीतरी गूढ दडलंय हे भूमीला कळतं. नक्की हा अभिजीतच आहे का, की कोणी तोतया आहे, किंवा अभिजीत न जाता हा जो वेगळाच माणूस गेलाय हा अभिजीत आहे आणि बदला घ्यायला आलाय, तर बदला घ्यायला आलाय तर भूमीला का किडनॅप करतोय? काय नक्की सत्य आहे आणि काय नक्की घडणार आहे हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.